देशामध्ये यंदा साखर उत्पादनामध्ये अठरा पूर्णांक अडतीस टक्के घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये उत्पादन अठ्ठावन्न लाख टनांनी कमी झालेलं आहे. साखरेचे दर मात्र स्थिर राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. गेल्या वर्षी तीनशे सोळा लाख टन साखरेचं उत्पादन झालं. देशामध्ये जुलै अखेर एकूण साखर उत्पादन दोनशे अठ्ठावन्न लाख टनांवर गेलेलं आहे. गेल्या वर्षी याच काळात तीनशे सोळा लाख टन उत्पादन झालेलं होतं. मात्र त्या तुलनेमध्ये उत्पादनामध्ये अठ्ठावन्न लाख टनांची म्हणजेच अठरा टक्के घट झाली आहे. कर्नाटक आणि तमिळनाडू या दोन राज्यांमध्ये जून ते सप्टेंबर या काळामध्ये अतिरिक्त गाळप हंगाम चालू राहून सप्टेंबर अखेर एकूण उत्पादन दोनशे एकसष्ट लाख टनांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघानं दिलेल्या माहितीनुसार कर्नाटक आणि तमिळनाडू राज्यांमध्ये जून ते सप्टेंबर या काळामध्ये अतिरिक्त गाळप हंगाम सुरू असतो आणि या हंगामामध्ये कर्नाटकातील तमिळनाडूमधील नऊ कारखाने सप्टेंबर अखेर गाळप करतील. त्यामुळे देशाचं एकूण साखर उत्पादन सप्टेंबर अखेर दोनशे एकसष्ट लाख टनांवर जाण्याचा अंदाज आहे.
Zee चोवीस तास.